शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 1 जुलै सायंकाळचे 6:30 वाजले आहेत. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून अनेक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पाहुयात आज रात्री आणि उद्या आपल्या राज्यात हवामान कसे राहील आणि कोणत्या भागांना सतर्कतेचा इशारा आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासांत राज्याच्या हवामानावर नजर टाकूया. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा गोंदियाच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर मध्यम ते मुसळधार सरी बरसल्या. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागातील धाराशिव, लातूर, नांदेड तसंच यवतमाळ, वाशिम, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांत हलका ते मध्यम पाऊस झाला. जळगाव जिल्ह्यात हलक्या सरींची हजेरी लागली, तर राज्याच्या इतर भागांत तुरळक ठिकाणीच पाऊस पाहायला मिळाला. आता सध्याची स्थिती काय आहे ते पाहू. एक कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगडच्या उत्तर भागावर सक्रिय झाले आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टाही याच क्षेत्राजवळ आहे, ज्यामुळे या परिसरात दाट ढग जमा झाले आहेत. याचाच परिणाम म्हणून आपल्या राज्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. नंदुरबारचा काही उत्तरेकडील भाग वगळता सर्वत्र ढगांची दाटी आहे. राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या मान्सून सरी सक्रिय झाल्या असला तरी पाऊस अजून सार्वत्रिक नाही. आज रात्रीही हीच स्थिती कायम राहून अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. उद्याच्या अंदाजाकडे वळल्यास काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. विशेषतः पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी म्हणजेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुण्याचा घाटमाथा या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊसही होऊ शकतो. याशिवाय मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिम घाट परिसर तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यांत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल. राज्याच्या इतर भागांचा विचार केल्यास धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांत विखुरलेल्या स्वरूपात म्हणजे तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी बरसतील. पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम मान्सून सरी राहतील, पण पूर्वेकडील भागांमध्ये पावसाचा जोर विशेष नसेल. सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या काही भागात क्वचितच हलक्या सरींची शक्यता आहे. आता पाहूयात हवामान विभागाने दिलेला अधिकृत इशारा. उद्यासाठी नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर चंद्रपूर, जळगाव, धुळे, मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नंदुरबार, नाशिकचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये हलका पाऊस किंवा हलक्या गर्जनेची शक्यता आहे, तर उर्वरित ठिकाणी क्वचितच हलक्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.
तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.